मोहाडी उपनगरातील सुनील बोरसे पैलवान, सनी बोरसे, प्रयाग बोरसेंच्या वतीने सिने अभियंता क्रांती माळगावकरांचा न्यू होम मिनिस्टर पैठणी कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील मोहाडी उपनगरात आज दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता राजाराम बापू नगर या ठिकाणच्या पटांगणावर स्त्री शक्तीचा वसा व महिला सन्मानाचा हा कार्यक्रम महिलांसाठी सिने अभिनेता क्रांती नाना माळगावकर यांच्या न्यू होम मिनिस्टर कार्यक्रम पार पडला. यावेळेस 50 पैठणीसह विविध आकर्षक बक्षिसे या ठिकाणी विविध स्पर्धेत सहभागी झालेल्या महिलांना देण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या सुवैद्य पत्नी अल्पा अनुप अग्रवाल, धुळे ग्रामीण आमदार राम भदानेंच्या मातोश्री ज्ञानज्योतिताई बाळासाहेब भदाने, डॉक्टर सुभाष भामरे, नुसा डॉक्टर भामरे मॅडम, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी नगरसेवक विनायक बापूजी शिंदे, माजी महापौर जयसीता अहिराव, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, उपमहापौर कल्याणीताई अंपळकर, जीप सभापती पंकज कदम, बेड सरपंच रावसाहेब गिरासे पैलवान, सायने सरपंच योगेश पाटील, गुड्डूभाऊ अहिराव, माजी नगरसेवक राकेश पवार, माजी नगरसेवक भगवान देवरे, शांताराम बापू शिंदे, मनोज शिंदे, भालेराव बोरसे, भारत पवार, शशिकांत रवंदळे, अमोल चौधरी, रानमडा सरपंच प्रवीण पवार, समता परिषदेचे बापू महाजन, भूपेंद्र गिरासे, सुभाष जगताप, कुणाल दादा पवार, आनंदराव पाटील, नितीन गावंडे, राजेंद्र मराठे, विक्की बाबा परदेशी, विलास मामा शिंदे, भरत बोरसे पैलवान, आकाश परदेशी, विजय देवकर, माजी नगरसेवक दगडू बागुल, धीरज जगताप, शरद बोरसे, व्यंकट साईराव, नानूभाऊ शिंदे, सतीश पाटील आदी सर्वच मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित सदर या न्यू होम मिनिस्टर कार्यक्रम पार पडला. यावेळेस सुरुवातीला दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर या ठिकाणी उखाणे घेऊन महिलांना सहभागी करण्यात आले. त्याचबरोबर तळ्यात मळ्यात फुगा स्पर्धा असे विविध स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत सहभागी झालेल्या महिलांना याच ठिकाणी पैठणी देण्यात आली. त्याचबरोबर 50 लकी ड्रॉ या ठिकाणी काढण्यात आले. यात 50 महिलांना पैठणी साडीचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तर या कार्यक्रमात प्रामुख्याने सिने अभिनेते क्रांती नाना मळेगावकर व बाल गायिका टीव्ही स्टार सह्याद्री मळेगावकर यांनी या ठिकाणी सर्व महिलांना आपल्या वाणीतून या ठिकाणी मंत्रमुग्ध केले. त्याचबरोबर अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सदर न्यू होम मिनिस्टर कार्यक्रम अतिशय उत्साहात आनंदात पार पडला. तर या कार्यक्रमाचे आयोजन सुनील बोरसे, सामाजिक कार्यकर्ता, पैलवान सनी बाबा बोरसे, सामाजिक कार्यकर्ता प्रयाग उर्फ टिनू बोरसे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. आलेल्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांचा सन्मान सत्कार व निकिता बोरसे व जागृती बोरसे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला.
महाराष्ट्राच्या क्रांती मळेगावकर.
खडी साखरेने घासले, दुधाने धुतले.
निरमा संपलेला आहे का?
खडी साखरेने घासले, दुधाने धुतले. राहुल रावांचे नाव घेता होम मिनिस्टरचे प्रेक्षक हसले.
हे
कलकत्त्याचे कालिका, शिर्डीचे साई, संदीप रावांचं नाव घेत.
सांगा बरं, तुम्ही कोणाची आई?
वामिकाची आई.
Yes, okay.
Krishna लावते दिवा, निलेश रावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा.
त्यांना पण विचारून घ्या. स्टॉप. ऐकवण्याची शपथ आहे. स्टॉप म्हणले काय की स्टॉप म्हणले. चला, ज्याचा फोटो घ्या. टेन्शन नका घेऊ. रेडी? तळ्या गेल्या ना, बरोबर? मळ्या नाही. हा, तळ्या, मळ्या, तळ्या, तळ्या गेल्या. दोन बिन तुम्ही बी गेल्या. या दोघी आउट होती ना आता. रेडी? मळ्या, तळ्या, बरोबर? तळ्या.
बोरसे परिवाराने केलं, त्यांचं मनापासून मी खूप खूप अभिनंदन करते. गेल्या कित्येक दिवसापासून म्हणजे क्रांतीनाना, आपलं पण स्वागत आहे. आम्ही जो तुमचा देवपूरमध्ये कार्यक्रम पाहिला, त्या दिवसापासून दोघेही सुना निकिता आणि जागृती ह्या म्हणत होत्या की आम्हाला मोहाडी गावातील आमच्या महिला भगिनींना देखील वेगळा आनंद देता यावा, 2-3 तास स्वतःसाठी जगता यावं, असा कार्यक्रम आम्हाला मोहाडी गावात राबवायचा आहे. म्हणून या दोघंही सुनांनी आमची दोघंही मुलं टिनू बाबा आणि सनी दादा यांच्या मागे लागल्या की आपल्याला मोहाडी गावातील महिलांसाठी हा कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि दोघांनीही मिळून ह्या कार्यक्रमाचं अतिशय छान आयोजन या मोहाडी गावातील माता भगिनींसाठी केलेलं आहे. आपण बघत आहात की आज अनेक कार्यक्रम हे धुळे शहरात हळदी कुंकवाच्या, मकर संक्रांतीच्या निमित्ताने झाले आणि होम मिनिस्टरचा कार्यक्रम आपल्या शहरात मोहाडी गावात पहिल्यांदाच झालेला आहे. आज आपण जर पाहिलं असेल की प्रत्येक घरात महिलेची भूमिका ही खूप महत्वाची असते. महिला आज आपण जर आपले जगात देश जर पाहिले तर कुठल्याही देशाला माता म्हटलं जात नाही, परंतु आपला एकमेव असा देश आहे, या देशाला भारत माता म्हटलं जातं. आणि या भारत माता असलेल्या देशात आपण सगळेजण राहतो. या ठिकाणी मातृशक्तीचा आदर केला जातो, मातेचा सन्मान केला जातो आणि या मातेचा सन्मान करण्यासाठी मातांना मनसोक्त जीवनातील आनंद काही क्षणासाठी देता यावा यासाठी बोरसे परिवाराने आपल्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी उपस्थित लांब लांबपर्यंत महिला भगिनी दिसत आहेत. सगळ्यांना मी विनंती करेन की आपण या कार्यक्रमाचा खूप आनंद घ्यावा आणि आयोजकांनी जी आपल्यासाठी गेल्या कित्येक दिवसापासून मेहनत घेत आहे, तर ही मेहनत जर आपण खऱ्या अर्थाने आनंद घेतला तर यशस्वी होईल, असंच या ठिकाणी सांगते. आणि कार्यक्रमाचं आयोजन खूप सुंदर झालं म्हणून सनी दादा, टिनू दादा आणि दोघंही सुनांचं, जागृती आणि निकिताचं मी खूप खूप अभिनंदन करते. या ठिकाणी खरं तर माझ्यासह अनेक महिला भगिनी, माजी महापौर, उपमहापौर व विविध क्षेत्रात काम करणारे सर्व महिला भगिनी उपस्थित आहेत. नाव घेण्यात वेळ न घालवता इथेच थांबते. सगळे.